गंगाराम कांबळे कोण होता? तर लक्षात घ्या, राजर्षी शाहू महाराजांची काय होती, एक पागा होती. पागा म्हणजे जिथं घोड्यांना ठेवल्या जाते त्याला पागा म्हणतात पहा. सो तिथं हा घोड्यांना सांभाळण्याचं काम करायचं पहा, घोडे सांभाळण्याचं ते पागेमध्ये काम करायचं. आता तिथं घोड्याला पाणी पिण्यासाठी एक हौद ठेवलेला होता, म्हणजे रोज घोडे यायचे महाराजांचे, तिथं पाणी प्यायचे. एक दिवस दुपारची वेळ होती, उन्हाळा होता, याला भयानक तहान लागली गंगाराम कांबळेला. कांबळे आडनावावरून लक्षात येते की हा महार असला पाहिजे आणि दलित समाजाशी बिलॉंग करायचा. तर घोडे जिथं पाणी पितात त्या टाक्यामधनं ह्यांनी पाणी पिलं, ते जे टाकं होतं, हौद होता, त्या हौदामधनं त्यांनी काय केलं, पाणी पिलं. आणि हे काही सवर्णांनी पाहिलं दरबारातल्या. त्यावेळेस राजर्षी शाहू महाराज इथं नव्हते, ते एका विदेश दौऱ्यामध्ये गेलेले होते. सो तेव्हा त्यांनी सवर्णांनी एकत्र आले आणि तू अस्पृश्य असून कसं काय बाबा हौदातलं पाणी पिला, म्हणजे ज्या हौदामध्ये काय अलाउड आहे, ह्यांना पाणी पिणं अलाउड आहे, कोणाला, त्या ठिकाणी घोड्यांना, पण माणसाला अलाउड नाहीये असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्यांनी त्याची पाठ सोलून काढली, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात त्याच्या पाठीवरती काय मारण्यात आले, फटके मारण्यात आले आणि पाठ एकदम लाल करण्यात आली. सुदैवाने दुसऱ्याच दिवशी काय झाले, राजर्षी शाहू महाराज आले. आल्यानंतर मग ह्यांना फार वाईट वाटलं गंगाराम कांबळेला. गंगाराम कांबळे डायरेक्ट भेटायला चालले गेले कोणाला, शाहू महाराजांना. मग गंगाराम कांबळेंनी दुसऱ्या दिवशी पाठ दाखवली, पाठ पूर्ण सोलून काढलेली होती सवर्णांनी बरं का त्याची, कोणाची, गंगाराम कांबळेची. राजर्षी शाहू महाराजांच्या डोळ्यातच पाणी आलं. महाराजांनी एकदम दणाणले आणि सगळे म्हणे ज्यांनी ज्यांनी याला मारलं आताच्या आता हजर करा माझ्यासमोर. जसं हजर केलं, महाराजांनी चाबूक काढला, सगळ्यांच्या त्या गंगाराम कांबळेच्या पुढे सगळ्यांच्या पाठा सोलून काढल्या पहा. सो जेवढं गंगाराम कांबळेला ह्या लोकांनी मारलं त्या प्रत्येकाला राजर्षी शाहू महाराजांनी स्वतःच्या हाताने फटके मारले. त्याच्यानंतर आता ह्यांना म्हणजे बाबा आता त्यांना ते रिअलाइज झालं की बाबा एकतर घोड्याला सांभाळण्याचं काम असं काही खूप स्टँडर्ड काम नाहीये, बरोबर, त्याच्यातून पण ह्यांना अशी वागणूक मिळते, ह्याचं फार वाईट वाटलं. राजर्षी शाहू महाराजांना गंगाराम कांबळे कांबळेसाठी काहीतरी वेगळं करून दाखवायचं होतं, म्हणून त्यांनी काय केलं, तिथला जो मेन चौक आहे कोल्हापूर मधला किंवा तिथला जो मेन रस्ता आहे त्या रस्त्यावरती राजर्षी शाहू महाराजांनी गंगाराम कांबळेला एक हॉटेल टाकून दिलं. कारण ह्यांना कळालं राजर्षी शाहू महाराजांना की गंगाराम कांबळे चहा खूप चांगला बनवतो. काय चांगला बनवतो, चहा. तिथं चहाचं हॉटेल काढून दिलं आणि त्याला नाव दिलं सत्यसुधारक हॉटेल. आता लक्षात घ्या, एका अस्पृश्य माणसाने, मी हे फार जवळून पाहिलेलं आहे माझ्या मित्रांच्या बाबतीत, जर एखाद्या अस्पृश्य माणसाने व्यवसाय सुरू केला ना, लोकांना कळालं की तो अस्पृश्य आहे, तर लोक मुद्दाहून त्याच्याकडे जात नाही, जेणेकरून त्याचा धंदा बंद पडला पाहिजे, बरोबर. आणि राजर्षी शाहू महाराजांना तेव्हा त्या गोष्टीची पूर्ण जाणीव होती की आपण हॉटेल जरी टाकून दिलं तर याचं हॉटेल चालण्याची शक्यता अस्पृश्य असल्यामुळे काय आहे, कमी आहे. म्हणून त्यांनी एक नियम पास केला संस्थानात, ज्याला कोणाला त्याच्या कागदपत्रावरती राजर्षी शाहू महाराजांची सही पाहिजे आहे त्यांनी गंगाराम कांबळेचा हातचा चहा प्यावा लागणार तुम्हाला. काय केले रे चहा. आणि राजर्षी शाहू महाराज काय करायचे, आता ते जसे मुख्यमंत्री आणि त्याच्या मागे लाल दिव्याच्या गाड्या असतात मागं पुढे दोन दोन तीन तीन चार चार, बरोबर. आता ताफा निघायचा राजर्षी शाहू महाराजांचा, महाराजांची बग्गी असायची, त्याच्यात राजर्षी शाहू महाराज बसायचे, ताफा निघायचा, सगळे क्लास वन अधिकारी मागं पुढे असायचे त्यांच्या. आणि तो ताफा कुठे जायचा रोज सकाळी चहा प्यायला गंगाराम कांबळेच्या त्या हॉटेलवरती. मग राजर्षी शाहू महाराजांनी जर चहा पिला, हक्काने आवाज द्यायचे गंगाराम कांबळेला, चहा मागवायचे. मग त्यांनी चहा पिला, सगळ्या क्लास वन अधिकारी जे मोस्ट ऑफ the सवर्ण होते, तर त्यांना पण त्या गंगाराम कांबळेच्या हातचा मजबुरीत का होईना काय प्यावा लागायचा, चहा.